काजू शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देत भाजपाचे सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख तथा माजी आमदार प्रमोद जठार यांनी संवाद साधला. पाहूया काय म्हणाले माजी आमदार प्रमोद जठार.
कोकणातल्या काजू बी उत्पादक शेतकऱ्यांची मागणी काल माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले रवी चव्हाण साहेब यांनी रत्नागिरीमध्ये जाहीर केली. त्याच्या मागची भूमिका सांगतो. गेले 2-3 महिने या विषयाचा प्रचंड फॉलोअप आपला पक्ष आणि आपण सगळी मंडळी, नितेशजी राणे, रवींद्रजी चव्हाण, आपण सगळे मंडळी घेत होतो. या फॉलोअपमधला कोकणातल्या काजू शेतकऱ्यांना न्याय मिळाला आहे. जवळजवळ 2 लाख टनाचे काजू बी सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या भागात होते. याच्यामध्ये भावांतर योजना लागू करावी, हमी भाव द्यावा, अशा अनेक चर्चा झाल्या. शेवटी याच्यातनं तोडगा असा निघाला की सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि कोल्हापुरामधल्या 1.5 लाख शेतकऱ्यांना किलो मागे 10 रुपये अनुदान म्हणून द्यावं आणि ते 2000 किलोपर्यंत म्हणजे 2 टनापर्यंत देण्यात यावं, असं पणन आणि सहकारचा GR आता 2 दिवसात होईल. परवा कॅबिनेटची त्याला मान्यता मिळाली. काल रत्नागिरीच्या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्या मंत्री महोदयांनी जाहीर केलं. म्हणजे यापूर्वी न झालेले अशा 300 कोटी रुपये काजू बी उत्पादक शेतकऱ्यांना, प्रामुख्याने सिंधुदुर्ग रत्नागिरीत 75% आहे काजू बी उत्पादक, यांना 300 कोटी रुपयाचं अनुदान प्राप्त झालंय. लवकरच 1.5-2 महिन्यामध्ये त्यांच्या खात्यात जमा होईल. ही मोठी बातमी आहे. काजू उत्पादक शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा दिलेला आहे. कायमचा त्यांचा रेट पडतो, ब्राझीलवरनं काजू येतो, त्याच्यामुळे त्यांना कशी मदत मिळेल ह्याच्या आम्ही प्रचंड फॉलोअपमध्ये होतो. 2-3 महिन्याचा खूप फॉलोअप केल्यानंतर आम्ही 10 रुपयाचं अनुदान म्हणून पोचलेलो आहोत. आज सुरुवात झालेली आहे, लेखाशीर्ष झालेलं आहे, काजू बोर्डची स्थापना झालेली आहे. काजू बोर्डमधला पहिलं अनुदान 300 कोटीचं पुढच्या 2 महिन्यामध्ये काजू बी उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. ही मोठी बातमी आहे, मोठा दिलासादायक आहे. सरकारने हात पुढे केलेला आहे, 300 कोटी रुपये दिलेले आहेत. यावेळी 300 कोटी रुपये, पुढच्या वेळेला याच्यातला जास्तीचा हिस्सा आणण्यामध्ये आम्ही यशस्वी होऊ. प्रथमच अशा प्रकारचं मोठं अनुदान फळपिकाला मिळालेलं आहे. भात पिकाला मिळतं पण फळ पिकाला मिळत नाही, कारण ते हमी भाव योजनेत अंतर्भूत नाही आहे. ते करणं खूप जिकिरीचं आहे, लॉंगचा रस्ता आहे. परंतु आपल्याला सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरला 300 कोटी रुपये निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांपर्यंत आणण्यात आपण यशस्वी झालेलो आहोत. माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय रवींद्रजी चव्हाण, माननीय एकनाथजी शिंदे, माननीय उदय सामंत, आपण या सगळ्यांचे आभार मानतो हात जोडून. एवढंच तुमच्या माध्यमातून कोकणाच्या वतीने.
कोकणाच्या वतीने. पण ह्याचं हे साहेब हे.